नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी होत असताना अण्णाभाऊ साठेंचे कुटुंब मात्र दुर्लक्षित असून सरकार तुपाशी आणि अण्णांचे कुटुंब उपाशी, अशी खंत आज अण्णाभाऊ साठे कृती समितीचे अध्यक्ष umesh chavan यांनी व्यक्त केली.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतंय. आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाशी आहे.
अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त जन्मगाव वाटेगाव येथे समितीमार्फत क्रांती ज्योत आणली जाते. यावर्षीही समितीने वाटेगाव येथून ज्योत आणली आणि वाजत गाजत satara शहरातून मिरवणूक काढण्यात आली. शाहू चौक येथील अण्णांच्या पुतळ्यास समितीतर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळी अण्णाभाऊ साठे कृती समिती अध्यक्ष माननीय umesh chavan, उपाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे, अनिल भोसले, नितीन भोसले, विजय शिंदे, किरण माने, महेश साठे, सौ मनीषा चव्हाण, विमलताई शिंदे, तेजस सपकाळ, उतेकर शिंदे, गणेश भगत आदी मान्यवर उपस्थित होते.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतंय. आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाशी आहे. त्यांच्याकडे सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. काल आम्ही वाटेगावमध्ये ज्योत आणण्यासाठी गेलो होतो, त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला, मात्र ते कुटुंब आजही उपाशी आहे. त्याचं आम्हाला दुःख वाटतंय. आम्ही एका बाजूला जयंती साजरी उत्सवास करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःखी आहे. ह्याचा मला फार काल दुःख झालेलं आहे. आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन, याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे.
धन्यवाद ताई, शिंदे साहेब धन्यवाद.
मात्र गेल्या अनेक वर्षाची ही मागणी सरकार मात्र पूर्ण करत नाही.
या ठिकाणी.
इथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्यासाठी एक महिन्यात आम्ही विधान भवनावर ही दिंडी नेणार आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमचं दुःख वेदना सांगणार आहोत.